हे धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस, अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस. धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस,
अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
हे अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस, अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
माझ्यासाठी जे खरे VIP आहे आणि या Maharashtra तल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने खरे VIP स्टेजवरील मंत्री नाही, नेते नाही, तर ही जनता VIP पकडून काम केलं पाहिजे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री ज्या खुर्चीवर बसतात त्या खुर्चीवरती मी या सगळ्यांना बसवायचा मान देणार आहे.
प्रश्नांना उत्तर, प्रश्नांना उत्तर, समाज सेवा प्राण.
जगामध्ये दोनच जाती मी मानतो, गरीब आणि श्रीमंत. याच्या पलीकडे आजच्या जगामध्ये दुसरी कुठली जात नाही.
पर प्रश्नांना उत्तर, समाज सेवा प्राण.
गोरगरीब जनतेच्या पोरांना शाळा नाही आणि असल्या शाळा या ठिकाणी 3-4 वर्ष झाले पडून आहे. ती शाळा कुठे ते यांना माहित नाही. एवढी वाईट वेळ हे पाहायची माझी पुढच्या 5 वर्षात इच्छा नाही. तुम्हाला पण पाहून देणार नाही. देणारा मी कोण नाहीये. ही देवानी मला संधी दिली की माझ्या माध्यमातून हे दिवाळी सरंजाम झाला पाहिजे, हे मी माझं भाग्य समजतो.
अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
देवाच्या कृपेने मला सगळं भेटलेलं आहे, समाधानी आहे मी. मग आपण समाधानी आहे म्हणून काय घरी बसायचं का? तर या समाजामधील ज्या लोकांना अडीअडचणी आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे, हा प्रयत्न करण्याची माझी इच्छा आहे. फक्त माझ्या जनतेने माझी साथ द्या. येणाऱ्या काळामध्ये हा Amol Balwadkar तुमच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये तुमच्या सोबत उभा असणार आहे.
पाण्याच्या या क्रांतीसाठी रान जीवाचे मनाचा सोडून भक्कम आधार देतो.
जपतो हा प्रेमाचा माणूस.
हो अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
माणूस, कष्टाचा माणूस, अमोल भैया आमचा कामाचा माणूस. अमोल भैया आमचा कामाचा माणूस. अमोल भैया आमचा कामाचा माणूस. अमोल भैया आमचा कामाचा माणूस.